नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. आज खरंच तुमचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागतच आहे, कारण आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक एकदम मस्त अशी खमंग खुसखुशीत आणि गोडाची रेसिपी, लहानपणीची आठवण जागी करणारी आईच्या हातची ही रेसिपी आहे. अगदी मस्त होते गुळपोळी. लहानपणी कुठलंही चांगलं काम केलं किंवा शहाण्यासारखं वागलं किंवा काही गोडाची बातमी आली की आई झटपट चॉकलेट कॅडबरी न काढून देता हे असला पराठा बनवून द्यायची, गुळाची पोळी बनवून द्यायची. अगदी मस्त लागते, खूप अप्रतिम होते चवीला, अगदी खरपूस अशी ही पोळी कशी बनवायची चला तर बघूया. त्यासाठी इथे मी एका परातीमध्ये एक मोठी वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आणखीन खुसखुशीत होण्यासाठी एक चमचाभर इतकं चणा डाळीचं म्हणजे बेसन पीठ ॲड केलं आहे, थोडंसं मीठ ॲड केलं आहे. आपण पोळीची चपातीची कणिक मळताना जसं ॲड करतो तसं, आणि इथे एक चमचाभर इतकं साजूक तूप टाकलं आहे. तूप टाकणं ऑप्शनल आहे. आणखीन खुसखुशीत आणि खमंग लागावी पोळी आपली, त्यासाठी मी इथे तुपाचा वापर केला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडे थोडं पाणी ॲड करत सेमी सॉफ्ट अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक अशी मळायची नसेल, अगदी झटपट बनवायचं असेल तर आपली चपातीची किंवा पोळीची जी रेग्युलरची जी कणिक असते त्यापासून बनवला तरी देखील हा पराठा छानच होतो. तर आता इथे कणिक मळून झाली आहे. वरून पुन्हा मी थोडासा तेलाचा हात लावून एकसारखं असं स्मूथ करून घेते, मऊ करून घेत आहे. पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आणि आता हे पीठ मळून झालं आहे, अगदी छान असं दिसत आहे, मऊ लुसलुशीत. आता यावरती वाटीने आपण झाकण ठेवू आणि तोपर्यंत दुसरी तयारी करू. इथे गूळ किसून घेत आहे, तर सुरीने मी हा गूळ बारीक करत आहे. किसणीवरती केल्यास याला पाणी सुटू शकतं, कारण पावसाचे दिवस आहे त्यामुळे. तर सुरीने अगदी झटपट अगदी बारीक होतो. आणि आता तर गुळाची पावडर देखील मिळते, तुम्ही ती वापरली तरी चालेल. अगदी झटपट होतो, एक मिनिटाभरामध्ये मी हा गूळ बारीक करून घेतला आहे. यामध्ये आता वेलची, जायफळ, सुंठ अशी मिक्स पावडर टाकायची. तुमच्याकडे नसेल फक्त वेलची पूड टाकली आणि काहीही नसेल, काहीही नाही टाकलं, फक्त गूळच वापरला तरी देखील चालणार आहे. सर्व मिक्स करून घेतलं. इथे आता आपली कणिकसुद्धा रेडी आहे. तर आता पुन्हा मी याचे गोळे करून घेत आहे. आपल्याला जितका पराठा हवा किंवा जितकी ही पोळी बनवायची आहे त्या प आकारामध्ये हे गोळे तयार करून घ्यायचे. मी मध्यम आकाराचीच बनवणार आहे, खूप छोटीही नाही आणि मोठीही नाही. भाजायला आणि लाटायला जरा सोपं पडतं त्यामुळे. आता सर्व उंडे बनवून घेतले आहे.
तर इथे पोळपाट घेऊ आणि यापैकी एक गोळा घ्यायचा, पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि आपण पराठ्यासाठी किंवा puranpoli साठी जशी पारी बनवतो तशी याची पारी बनवून घ्यायची, एक वाटी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा इतकं सारण टाकून घ्यायचं, गूळ टाकून घ्यायचं आहे. भरपूर गूळ टाकल्याने ही पोळी खूप खमंग लागते. आता हा सर्व साईडने व्यवस्थित बंद करून घ्यायचा, फुटणार नाही यासाठी. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एका हाताचा अंगठा मध्ये प्रेस करायचा आणि बाकीने साईडने प्रेस करत या पद्धतीने सगळीकडे सारण पसरलं जातं अशा पद्धतीने फिरवल्याने. आणि आता पुन्हा पिठामध्ये घोळवून याची आपण चपाती लाटून घेणार आहोत, पराठा लाटून घेणार आहोत. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही असा लाटून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता भरपूर सारण टाकलेलं आहे, त्यामुळे सगळीकडे सारण मस्त पसरल्या गेलं आहे. आणि या मधनं देखील आपल्याला हा गूळ दिसत आहे, अगदी मस्त झाला आहे. आता आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता, तवा छान गरम झाला की यावरती हा पराठा टाकून घ्यायचा. एक साईडने थोडासा सुकला गेला की पलटवून घ्यायचा, जशी आपण नॉर्मल चपाती रो भाजतो त्या पद्धतीनेच. आता यावरती साजूक तूप टाकायचं. साजूक तुपामध्ये हा पराठा भाजल्याने खूप मस्त चव लागते. एक वेळ नक्की करून बघा आणि तुम्ही बघू शकता ही मॅजिक. आणि हाच तो सुगंध जो येतो आणि हे जे दिसत आहे, जो गूळ मेल्ट होतोय आणि त्यावरती ते तूप पडलंय, जे असे बबल्स येत आहे आणि तो गूळ जो आहे तो तव्याला चिटकतो, कॅरमलाइज होतो आणि जी चव येते ती इतकी भन्नाट असते की ती शब्दात सांगू शकत नाही. आणि त्यावरच आईच्या प्रेमाची धार असते, त्यामुळे अगदी मस्त लागते. तुम्ही बघू शकता अगदी मस्त खरपूस असा भाजला गेला आहे, मस्त पारी झाली आहे. बघताच तोंडाला पाणी येत आहे. असा गरमागरम पराठा एन्जॉय करायचा. तर आता हा प्लेटमध्ये काढून घेऊ. मी तुम्हाला हा पराठा कट करून दाखवते की सारण म्हणजे आपला जो गूळ आहे यामध्ये टाकलेला तो पूर्ण सगळ्या बाजूने अगदी कडेपर्यंत पसरला गेला आहे. तर इथे मी कट करून घेतला. अगदी गरम आहे, गूळ आहे त्यामुळे चटका बसत आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण सारण असं मस्त पसरलं आहे. खूप मजा येते आणि पावसाळ्याच्या दिवसात असे गोडाचे पदार्थ खायला खूपच मजा येते. गरमागरम हे पदार्थ नक्की बनवून ट्राय करा. नवीन पिढीलाही आपले जुन्या काळातील किंवा जुन्या बालपणीच्या आठवणी जाग्या करण्यासाठी हे असले पदार्थ नक्की खाऊ घाला. मुलांना चॉकलेट वगैरेचे रिवॉर्ड देण्यापेक्षा हे असले रिवॉर्ड्स द्या, ते देखील खुश होतील, आपण देखील खुश होऊ आणि जनरेशन टू जनरेशन हे पुढे पसरतच जाईल. तर तुम्ही बघू शकता हा देखील पराठा काय भन्नाट झाला आहे, अगदी जबरदस्त खरपूस झाला आहे आणि जो गूळ कॅरमलाइज झाला आहे जो इतका मस्त दिसत आहे आणि सुगंध देखील खूप छान येत आहे, कारण यामध्ये मी वेलची जायफळ वापरलेला आहे. आता हा पराठा देखील तयार आहे, अगदी मस्त दिसत आहे. लगेच एन्जॉय करा गरमागरम आणि हे बघा, हे पराठे तर यामध्ये मी जरा जास्त गूळ टाकल्यामुळे अगदी मस्त कॅरमलाइज झाले आहे. नक्की एन्जॉय करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या अगोदरही अशाच पराठ्यांच्या अगदी सोप्या सोप्या रेसिपी दाखवल्या आहे, त्या देखील नक्की चेक करा आणि ट्राय करा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.